निश्चितपणे आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे तो शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं तेच आहे की निवडणुकीच्या समोर पाणी सोडलं गेलं, मग इथंच नसेल, NRBCचंच नाही तर टेंभू म्हैसाळसारख्या योजनेचं सुद्धा सांगोला तालुक्यामध्ये पाणी सोडलं गेलं आणि शेतकऱ्यांना एक गाजर दाखवण्याचा प्रयत्न प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीच्या दबावापोटी केलेला आहे. ज्या दिवशी प्रचार यंत्रणा संपली, म्हणजे प्रचार संपला 5 तारखेला, 7 तारखेला मतदान होतं, 5 तारखेच्या संध्याकाळीच पाणी बंद झाला सांगोला तालुक्यातल्या योजनेचं. आणि हे कुठंतरी दिसून येतं आहे की ह्याच्यामागं राजकीय दबाव आहे आणि निवडणुकीच्या पुढं गोरगरीब शेतकऱ्यांची ही फसवणूक केली जाते. आज या ठिकाणी निर्णय असा झालेला आहे की 11 तारखेला, सोमवारी 13 तारखेला फलटण या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपण ऑफिसवरती जनआंदोलन उभा करतोय. जर लवकरात लवकर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल नाही घेतली तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्याला संपूर्ण प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील. हे आंदोलन हे गोरगरीब शेतकऱ्यांचं आहे, त्यांच्या जीवाचा मरणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ज्या बागा 20-20 वर्षापासून डाळिंबाच्या बागा काही आमच्या तालुक्यातल्या जिवंत आहेत, त्या बागा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहेत. ह्या पाणी न मिळण्यामुळं फक्त 6 महिन्याचा तोटा नाही शेतकऱ्यांचा, तर हा काही वर्षांचा तोटा आहे. शेतकरी पुढच्या 2 वर्षामध्ये उबदारी येणार नाही अशी परिस्थिती या तालुक्यात पिकाच्या पाण्याची झालेली आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये टँकर मंजूर आहेत, पण इथल्या प्रशासकीय अधिकारी लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन गोरगरीब शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे आणि त्याची दखल प्रशासकीय अधिकारी वेळेत घेत नाही. याच्या इतकी दुर्दैवी परिस्थिती मागच्या 60 वर्षामध्ये तालुक्यामध्ये कधीही नव्हती आणि पाण्यासाठी राजकारण किंवा पक्षपातीपणा कधीही स्वर्गीय आबासाहेबांनी केलेला नाही. याचं दुर्दैव आमच्यासारख्या तरुणांना वाटतं. निश्चितपणे शासन लवकरात लवकर याची दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही घेतली तर जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल. 13 तारखेला जनआंदोलन फलटणला हजारोच्या संख्येने उभं राहतं आहे. सांगोला तालुका, माळशिरस तालुका आणि पंढरपूर तालुक्यातून हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित असणार आहेत. निश्चितपणे प्रशासकीय अधिकारी त्यामध्ये भाग घेऊन लवकरात लवकर मार्ग काढतील आणि समजा त्यांनी दुर्लक्ष केलं तर कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, त्याला जबाबदार हे प्रशासकीय अधिकारी राहतील.